बातमी आहे माजी विरोधी पक्षनेते नाना काटे यांच्या वाढदिवसाच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याची. मंगळवार दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी माजी विरोधी पक्षनेते नाना काटे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने Pimpri Chinchwad शहरात विविध ठिकाणी सामाजिक उपक्रम व कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. तसेच त्यांचा अभिष्टचिंतन सोहळा पिंपळे सौदागर येथील जनसंपर्क कार्यालय परिसरात पार पडला. त्यानिमित्ताने भव्य रक्तदान शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले होते. तसेच वाढदिवसानिमित्ताने नाना काटे यांना शुभेच्छा देण्याकरिता मोठ्या संख्येने नागरिकांनी व कार्यकर्त्यांनी गर्दी केली. त्याचबरोबर आपला आवाजशी बोलताना नागरिक व नाना काटे यांच्या हितचिंतकांनी नाना काटे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. पाहुयात.
पक्ष संघटनेमध्ये काम करत असताना अनेक वेळा नानांशी संपर्क आला, परंतु ज्या ज्या वेळेस देवरोड किवळे परिसरामध्ये ज्या ज्या कामाची अडचण आम्हाला Pimpri Chinchwad महानगरपालिकेमध्ये अडचण निर्माण व्हायची त्यावेळेस नानाशी आम्ही संपर्क साधल्यानंतर त्या कामाची पूर्तता, त्याचा पाठपुरावा करण्याचं ध्येय नानांनी आमच्या बरोबर राहून आमचे कामं केलेली आहेत. अनेक वेळा आम्ही ज्या ज्या का कार्यासाठी त्यांना निमंत्रण दिले आवर्जून उपस्थित राहून स-, सर्व लोकांची चांगली शक्ती वाढवण्याचं, कार्यकर्त्यांना मनोबल देण्याचं काम या ठिकाणी नाना करत असतात. मी नानांना वाढदिवसाच्या निमित्त देवरोड शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने, माझ्या दाभोळे परिवाराच्या वतीने मी त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो.
आज खरं तर आमचे मार्गदर्शक विठ्ठल नाना काटे यांचा वाढदिवस आहे. मी सर्व राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीने, सर्व दत्तकाका साने प्रतिष्ठानच्या वतीने मनापासून त्यांना शुभेच्छा देतो.
नानांच्या आज वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही सगळे इथे जमलेलो आहोत. सोसायटीचे लोक त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि त्यांचा पुढचं आयुष्य त्यांना अ, सामाजिक कार्य त्यांच्या हातून घडो आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो हीच परमेश्वराचरणी प्रार्थना.
या ठिकाणी या गा आमच्या पिंपळे सौदागर वार्डचा खऱ्या अर्थानं विकास करणारं जे नेतृत्व आहे विठ्ठल उर्फ नानासाहेब काटे, त्यांचा आज वाढदिवस आहे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त. आणि या पंचक्रोशीमधील सर्वच नागरिक त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी येत असतात. मी त्यांच्या घरातला माणूस असून देखील मला असं वाटतं की त्यांच्या नेतृत्वाला एक चांगल्या प्रकारे उभारी मिळण्यासाठी तुमच्या आमच्यासारख्या ज्येष्ठ मार्गदर्शकांचं त्यांना आशीर्वाद पाहिजेत आणि म्हणूनच आम्ही जाणीवपूर्वक या ठिकाणी त्यांना आशीर्वाद देतो की उत्तरोत्तर त्यांच्या ठिक त्यांच्या हातून समाजाची सेवा घडत राहो आणि या प्रभागाचा अधिक जो विकास झाला त्याच्यापेक्षा अजून उच्च प्रतीचा विकास त्यांच्यामार्फत व्हावा अशी भगवंतचरणी प्रार्थना करतो.
मी माजी नगरसेवक शिवाजी पाडुळे. आज या ठिकाणी आमचे मार्गदर्शक चिंचवड विधानसभेचे लोकप्रिय नेते सन्मान्य नानासाहेब काटे यांचा अभिष्ट चिंतन सोहळा खऱ्या अर्थानं आषाढी एकादशीच्या निमित्तानं पंढरपूरमध्ये ज्या प्रकारे वारकऱ्यांची गजबज असते तशी Pimpri Chinchwadच्या राजकीय पटलावरील आमच्या विठ्ठलाच्या दर्शनाचं आणि शुभेच्छा देण्याच्या ओढीनं या ठिकाणी उपस्थित झालेल्या सर्व सहकाऱ्यांच्या या आलोट गर्दीतनं हे सिद्ध होत आहे की आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना पाठबळ देणारा या नेत्याला उदंड निरोगी समाधानी ऐश्वर संपन्न भावी आयुष्यासाठी माझ्या सांगवी पिंपळे गुरव परिसरातील तमाम सहकाऱ्यांच्या वतीनं श्यामभाऊ जगताप असतील, तानाजीभाऊ जवळकर असतील आणि माझे सर्व सहकारी यांच्या वतीनं मी दिलसे शुभेच्छा देत असताना याही पुढे जाऊन मी पांडुरंग चरणी आणि आई जगदंबे चरणी प्रार्थना करेल की आमच्या पाठीशी भक्कम पाठबळ देणाऱ्या सामान्य कार्यकर्त्यांची काळजी घेणाऱ्या नाना काटे यांना पुढचा वाढदिवस आमदार चिंचवड विधानसभेचे आमदार म्हणून आम्ही नक्की साजरा करू, हेच आजच्या आलोट गर्दीतनं सिद्ध होत आहे. मी पुन्हा एकदा नानांना उदंड आयुष्याच्या दिलसे शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आम्ही इथं नानांच्या वाढदिवसानिमित्त नानांना शुभेच्छा द्यायला आलो आहे व नानांचा जो जनसंपर्क आहे तो इथं तुम्हाला दिसत असेल की नानांचं प्रेम, नानांवर किती लोकांचं प्रेम आहे आणि किती लोकांचा सपोर्ट नानांना आहे. त्यामुळे नानांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा आणि पुढील वाटचालीसाठी नानांना खूप खूप शुभेच्छा.
आणि नाना काटे यांचा एक मी चाहता आहे आणि नाना काटे हे आमचे भावी आमदार आहेत, अशी त्यांच्या वाढदिवशी वाढदिवसाच्या निमित्ताने मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि नाना काटेंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना भावी आयुष्य भरभराटीचं आणि आरोग्यमय जावो आणि त्यांच्या इच्छा आकांक्षा सगळ्या पूर्ण हो अशा वाढदिवसानिमित्त मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो.
आज आम्ही येथे नाना भाऊंना त्यांच्या वाढदिवसासाठी हार्दिक शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहे. नाना भाऊ हे कर्तृत्व नेतृत्व आहे आमच्या सो एरियामध्ये आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीला त्यांना हार्दिक शुभेच्छा आणि उदंड आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आपले अनेक वर्ष आमच्या सभागृहातील मित्र आणि Pimpri Chinchwad या चिंचवड विधानसभेचे भावी आमदार आदरणीय विठ्ठल नाना काटे यांना वाढदिवसानिमित्त या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत. प्रचंड गर्दी या ठिकाणी झालेली आहे आणि तरुणांचा खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी उत्स्फूर्त असा प्रतिसाद नानाला या ठिकाणी भेटलेला आहे. आणि अनेक लोक, अनेक त्यांचे चाहते या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. मी माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने, आमच्या काळेवाडी प्रभागाच्या वतीनं त्यांना वाढदिवसानिमित्त मनापासून स सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. त्यांना उत्तम आरोग्य लाभो आणि त्यांची राजकीय कारकीर्द अशीच उत्तम उत्तम पुढे जावो अशा प्रकारच्या सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्वप्रथम आज सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आमचे बंधू, आमचे मार्गदर्शक, आधारस्तंभ नानासाहेब काटे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांचं येणारं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं आणि अतिशय चांगल्या प्रकारे आनंदीचं जावं असं आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्या येणाऱ्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होत अशी माऊलींच्या प्रार्थना करतो. थांबतो. धन्यवाद.
आमचे नेते विठ्ठल उर्फ नाना काटे यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. तुम्ही पाहू शकता की खऱ्या अर्थाने जनतेचा पाठिंबा कशा स्वरूपात एखाद्या नेत्याला मिळू शकतो, जनतेचं प्रेम किती मोठ्या प्रमाणात एखाद्या नेत्याला मिळू शकतं हे तुम्ही इथे डोळ्यांनी देखत पाहू शकता. हजारो लोक आज सकाळपासनं अकरा वाजल्यापासनं इथं लाईन करून लोक नानांना भेटण्यासाठी थांबलेले आहेत आणि त्यांना शुभेच्छा देतात. ते आम्हाला याच गोष्टीचा अभिमान वाटतो.
नमस्कार, मी तानाजी दत्तात्रय जवळकर, राष्ट्रवादी काँग्रेस शहर उपाध्यक्ष म्हणून काम करतोय. चिंचवड विधानसभेचे नेते, चिंचवड विधानसभेचे भावी आमदार आदरणीय आमचे मार्गदर्शक नानासाहेब काटे यांच्या वाढदिवसानिमित्त काल पिंपळेगुरु नवी सांगवी सांगवी यांच्या वतीनं आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. तिथे मोठ्या प्रमाणात लोकांनी रक्तदान करून आरोग्याच्या बाबतीत ज्या उपचारही त्या ठिकाणी ठेवण्यात आलेले होते. या सर्वांच्या वतीनं आमच्या सांगवी पिंपळेगुरु नवी सांगवी ग्रामस्थांच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं नानांना येणाऱ्या सहा महिन्यानंतरच्या विधानसभेच्या निवडणुकीत आमदार म्हणून नानांनी जावं ह्याच आमच्या त्यांना शुभेच्छा आणि सदिच्छा.
मी गेल्या पाच दहा वर्षापासून नानांसोबत आहे, त्यांच्यावर काम करतो. आमच्या एरियामध्ये सामाजिक कार्यक्रम असन किंवा आरोग्य शिबिरचं आयोजन असन, इतर विविध कार्यक्रमचं आयोजन नानासाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करत असतो. आज त्यांचा वाढदिवस आहे, त्यांना वाढदिवसानिमित्त मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळात नक्कीच ते आपल्यासमोर आमदार म्हणून या पदी निवडून येतात, ही त्यांना सदिच्छा शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी चिंचवड मतदारसंघाचे लोकप्रिय नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विद्यमान नगरसेवक विठ्ठल उर्फ नाना काटे यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना या ठिकाणी वाढदिवसाच्या आमच्या सर्वांच्या मित्रपरिवाराच्या वतीने मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. त्यांच्या कार्याबद्दल बोलायचं म्हटलं तर खूप धडाडीने त्यांचं नेतृत्व या ठिकाणी युवकांमध्ये आहे आणि चांगल्या पद्धतीचं काम या वार्डामध्ये, म्हणून ते आ आता आतापर्यंत तीन वेळा ते नगरसेवक आहेत या ठिकाणी आणि चांगल्या पद्धतीचं काम आहे. त्यांना आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने मनापासून हार्दिक शुभेच्छा.
नाना काटे हे गेले पंचवीस तीस वर्ष या गावचे, या Pimpri Chinchwad नगरपालिकेचे एक प्रथम चांगल्या प्रकारचे अन- नगरसेवक आहेत. त्यांनी आत्तापर्यंत जी काही कामं केलेली आहेत ती अत्यंत अत्यंत उत्तम दर्जाची आणि स्मार्ट सिटी सारख्या प्रकारच्या एक नंबरचं काम झालेलं आहे. दुसरी गोष्ट, नाना काटे आज दोन वेळा आमदारकीच्या पदाला बी उभे राहिले होते, परंतु आज असे की काही गोष्टी अशा आहेत की थोडंफार कमी जास्त प्रमाण होतं, परंतु नाना काटे भावी आमदार आणि भावी आमदार आणि भावी संपूर्ण तरुणांचं लक्ष आज नाना काटेंक फार मोठ्या प्रमाणावर होते आणि पुढील भावी आयुष्याच्या शुभेच्छा नानांना देत आहेत. या प्रकारचं माझं हे त्यांना हे आशीर्वाद आहेत.
नमस्कार, मी श्याम शांताराम जगताप, माजी राष्ट्रवादी युवक काँग्रेस Pimpri Chinchwad शहर. आज पंधरा ऑगस्ट आहे. पंधरा ऑगस्टच्या दिवशी आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चिंचवड विधानसभेचे नेते आदरणीय विठ्ठल उर्फ नानासाहेब काटे यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरता आम्ही पिंपळेगुरुमधील मित्रपरिवार व ग्रामस्थांच्या वतीने नानांना शाल, श्रीफळ, नारळ व केक कापून या ठिकाणी नानांना शुभेच्छा दिलेल्या आहे. तर नानांना वाढदिवसाच्या ज्या दिवशी खऱ्या अर्थानं चिंचवड विधानसभेचे आमदार म्हणून आम्ही त्यांना विधानसभेत गेलेलं पाहू, त्या दिवशी खऱ्या अर्थानं नानांना माझ्याकडून वाढदिवसाच्या शुभेच्छा प्राप्त झाल्या. तोपर्यंत आम्ही निश्चित नानांच्या मार्गदर्शनाखाली समाजात चांगल्या पद्धतीचं काम करून जास्तीत जास्त नागरिकांना नागरिकांकडून नानांना मतदान कसं होईल हे देखील आम्ही या ठिकाणी पाहणार आहोत.
आपल्या Pimpri Chinchwad भागातील चिंचवड विधानसभेतील माजी उपनेते नानासाहेब काटे यांना आम्ही आमच्या क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले फाउंडेशनतर्फे त्यांना वाढदिवसाच्या अनेक लाख लाख शुभेच्छा देतो. नानांबाबतीत सांगायचं म्हणलं की काटे कुटुंब हे त्यांचे मोठे बंधू शंकरराव काटे हे पहिले कुस्तीपटू, त्यांनीही जे कुस्तीपटू होते, पहिले माजी नगरसेवक होते. त्यांचं घर हे ह्या राजकीय क्षेत्रात पहिल्यापासून आहे आणि त्याच्याच माध्यमातून नाना ही गेल्या तो प चार पाच पंचवार्षिकमध्ये निवडून येते. त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी शीतलताई काटे याही नगरसेवक आहेत. ह्या Pimpri Chinchwad शहरामध्ये स्मार्ट सिटी होण्याकरता पिंपळे सौदागर हे ह्या भागातलं सगळ्यात स्मार्ट सिटीमधलं हे पहिलं शहर आहे Pimpri Chinchwadमधलं. आणि त्यांनी अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली ह्या भागामध्ये लिनियर गार्डन असो, पाण्याचे प्रॉब्लेम असो, पाण्याची टाके असो, ते अजून असे बरेच बरेच उपक्रम खूप चांगल्या रीतीने राबवलेले आहेत. आणि ह्या चिंचवड विधानसभेला आज नानांसारख्या ह्या तरुण उमद्या आणि रक्ताची गरज आहे आणि त्यांना पुढच्या ह्या भावी वाटचालीस मी खूप शुभेच्छा देतो. त्यांनी या चिंचवड विधानसभेचं नेतृत्व व आमदार व्हावं ही आमच्या संस्थेतर्फे मी इच्छा व्यक्त करतो.
नाना काटे आमच्या गावातील एक नगरसेवक म्हणून आले निवडून, पण आता त्यांना आमदारकीचं द्यायचं आहे, ते पुढचं फार स्वप्न आहे आणि त्यांनी आमदार व्हावं अशी आमची जगताप कुटुंबाच्या वतीने त्यांना आहे. पण त्याबद्दल आम्ही नाना आम्हाला कुठलंही काम असू द्या, ते आमचं झटकीपट करून टाकतात. नानाला म्हणलो, नाना आपलं असं ड्रेनेज झालं आहे किंवा लाईट गेली, ते ताबडतोब माणूस पाठवून कामं करून घेतात आणि असं त्याची कुठल्या बाबतीत हे घे नाही. पण काही काही लोक त्यांच्याबद्दल लय आम्हाला काय बोलतात, पण आम्ही त्यांचं काही हार्दिक शुभेच्छा हार्दिक शुभेच्छा देतो. पण त्यांच्याबद्दल जर काय बोलायचं म्हणलं ना, मी नानाकडे नेहमी येतो आणि माझं काम जे आहे, मी मंडपचं वायरिंगचं काम करतो आणि ते नाना माझं फार जवळचं आहे आणि मला त्यांच्याबद्दल स्वतः बोलतो.
चिंचवड शहराचे युवा नेते, एक तरुणांचे प्रेरणास्थान आणि चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे भावी आमदार आणि ज्यांनी युवकांचं संघटन करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अत्यंत उत्तम प्रकारची बांधणी केलेली आहे, असे युवकांचं श्रद्धास्थान सन्माननीय विठ्ठलराव तथा नानासाहेब काटे यांच्या अवष्ट अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांना सदिच्छा शुभेच्छा देण्यासाठी जय हिंद सहकारी बँकेचे संस्थापक चेअरमन धनाजीराव विनोदे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व संचालक मंडळ, मी स्वतः जय हिंद बँकेचा विद्यमान संचालक आणि माजी उपाध्यक्ष गुलाबराव वाघोले, आमच्या सर्वांच्या वतीने आदरणीय नानासाहेब काटे यांच्या पुढील राजकीय वाटचालीत सदिच्छा आहेत. नानासाहेब काटे यांचं कर्तृत्व, नेतृत्व, वक्तृत्व या तिन्हीवर त्यांनी अनेकांच्या मनामध्ये अत्यंत दृढपणानं घर केलेलं आहे. या ठिकाणी हा प्रचंड मोठा गर्दीचा स्रोत पाहता, युवकांची उपस्थिती पाहता हे नेतृत्व नक्कीच या शहराच्या लौकिकामध्ये आणि नक्कीच या शहराच्या पुढील काळामध्ये नेतृत्व करील अशी सर्वांना अपेक्षा आहे. आम्हीही त्यांच्या या पुढील वाटचालीत, पुढील कार्यास, त्यांच्या पुढील सर्व कार्यामध्ये आम्ही सर्व आमच्या सदिच्छा आहेत. उपाध्यक्ष सन्माननीय राहुल भोईर, सन्माननीय बाळासाहेब लोंढे, सन्माननीय राजाभाऊ भुजबळ, आमचे मार्गदर्शक दिलीपराव जाधव, सर्वांच्याच वतीने आदरणीय पाहुण्यांना, आदरणीय नानासाहेब काटे यांना पुढील राजकीय वाटचालीत सदिच्छा शुभेच्छा देऊन त्यांचं उत्तम प्रकारचं आरोग्य, उत्तम प्रकारचं आयुर्मान लाभो, त्यांना सुख शांती समाधान सर्व लाभो अशी जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकोबारायांच्या चरणी, पांडुरंग परमात्म्याच्या चरणी, ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी प्रार्थना करून आदरणीय नानासाहेब काटे यांना उज्ज्वल भविष्य आणि त्यांच्या राजकीय सर्व महत्त्वाकांक्षा पूर्ण होत अशी त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देऊन त्यांच्या कार्याच्या वाटचालीत अभिष्ट चिंतन सोहळ्यास आमच्या जय हिंद सहकारी बँकेच्या संस्थापक चेअरमन धनाजीराव विनोदे आणि आमच्या सर्व संचालक मंडळाच्या वतीने त्यांना मनपूर्वक शुभेच्छा सदिच्छा देत आहोत.
आणि नानासाहेबांचं आज एक कार्य आहे, जे काही डेव्हलपमेंट दिसती आज, ही सर्व डेव्हलपमेंट त्यांचे कष्ट, त्यांचे मेहनत, त्यांचं टीमवर्क आणि उमेश फाउंडेशनचे जे टीमवर्कनी व्यवस्थित काम करून हे केलं आहे. आज पंधरा ऑगस्ट प्रजासत्ताक दिन भारत भारताचा, अशा वेळेस त्यांचा बर्थडे होणे म्हणजे खरोखर कौतुकास्पदची गोष्ट आहे. धन्य ते माता पिता ज्यांनी पंधरा ऑगस्टच्या दिवशी त्यांचा जन्म झाला. असं फार rare of the rare case आहे जिथे असे आपल्याला साथी, आपले मित्र, आपले सहकारी असे मिळत नाही. हॅट्स ऑफ टू नाना आणि नानांच्या माता पितांना ज्यांनी पंधरा ऑगस्टच्या दिवशी या तारखेला आपल्या सर्वांना असा हिरा दिला आहे.